जगभरात असे अनेक प्राणी आहेत ज्यांना पाहून भीती वाटते. यातील काही प्राणी आपल्या धोकादायक पंजाने एखाद्याची शिकार करू शकतात, तर काही आपल्या जबड्याने पाण्यात धरून सर्वात मोठ्या प्राण्यांनाही मारतात. अॅनाकोंडा आणि अजगर हे असेच प्राणी आहेत. असाच एक महाकाय अजगर एका घराच्या छतावर दिसला आहे. भीतीदायक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. छताच्या वरती नजर टाकताच काहीतरी पुढे सरकताना दिसत आहे. काही वेळातच हा खूप मोठा अजगर असल्याचं स्पष्ट झाले. तो छतावरून झाडावर जातो आणि त्या झाडावरून पुढे सरकत तो दुसऱ्या झाडावर चढू लागतो. व्हिडिओ पाहून असे वाटते की जणू काही चित्रपटांमध्ये दिसणारा महाकाय साप खऱ्या अर्थाने आयुष्यात समोर आला आहे. व्हिडिओ ऑस्ट्रेलियातील असल्याचं सांगण्यात येत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर स्क्वॅच वॉच नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असं लिहिलंय की ऑस्ट्रेलियाच्या मध्यभागी ही ती जागा आहे जिथं जगातील सर्वात मोठे साप लपलेले आहेत. कुटुंबाच्या घराच्या मागील बाजूस जिथं छतावरून एका महाकाय साप दिसतो. हे दृश्य बघून मला एका भयानक जंगलाची आठवण होते. व्हिडिओ पाहिल्यानंतर अंदाज लावला जाऊ शकतो की हा साप किमान 25 ते 30 फूट लांब आहे.